जिल्हा परिषद शाळा धनराट येथे आनंददायी शनिवार उपक्रम राबवित शाळकरी मुलांनी आनंद बाजार भरविला. जिल्हा परिषद शाळा धनराट, तालुका नवापूर या शाळेचा अभिनव उपक्रम. दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी जिल्हा परिषद केंद्र शाळा धनराट, तालुका नवापूर येथे आनंददायी शनिवार निमित्ताने शाळेत आनंद बाजार भरविण्यात आला. बाजारात शालेय विद्यार्थ्यांना बाजारातील आर्थिक व्यवहारांची माहिती मिळावी, व्यापारी दृष्ट्या सक्षम होत दरडोई उत्पन्नाची माहिती तसेच व्यवहारात काटकसरपणाचा अनुभव व्हावे या शुद्ध हेतूने धनराट जिल्हा परिषद शाळेत बहुउद्देशीय उपक्रम राबवण्यात आला होता. शाळकरी विद्यार्थ्यांनी ताजा भाजीपाला, फळभाज्या, फळफळावळ अशी विविध दुकाने लावून प्रत्यक्ष बाजारात खरेदी विक्री करून प्रत्यक्ष आर्थिक व्यवहार केला. आनंददायी शनिवार बाजारात धनराट गावातील गावकरी मंडळींनी उत्साहाने सहभागी होऊन खरेदीचा आनंद लुटला. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर.